नमस्कार, आज आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि काय माहिती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर समजते. असं नाही की तुम्ही डायरेक्ट स्किप करून डायरेक्ट व्हिडिओ बघत असाल किंवा डायरेक्ट तुम्ही क्रॉस करून जर व्हिडिओ बघत असाल तर तो पूर्ण माहिती मिळते मित्रांनो. तर आपल्याला एकीकडनं सर्व व्हिडिओ बघायचं, व्हिडिओ पाहिल्यानंतरच आपल्याला ते सर्व काही माहिती आहे ती माहिती समजत असते. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, शिक्षण सेवक योजनेत सुधारणा करण्याबाबत GR आला आहे. दिनांक 18 फेब्रुवारी 2026ला हे GR करण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय शिक्षण सेवक योजनेची सुधारणा करण्याबाबत GR आहेत. या GRमध्ये काय काय नवीन अपडेट देण्यात आले आहेत शिक्षण सेवकबद्दल हे आपण डिटेलमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं. प्रस्तावना पाहिल्यानंतर शासन निर्णय शिक्षण सेवकबद्दल काय निर्णय देण्यात आला आहे, काय सुधारणा करण्यात आला आहे ते आपल्याला बघायचं आहे. तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. एकूण संदर्भ 3 नुसार हा GR तयार करण्यात आला आहे. प्रस्तावना: राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा तसेच 100% अनुदानित खाजगी शाळा, ज्यामध्ये प्राथमिक व उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा तसे अध्यापक विद्यालये, शासकीय विद्यानिकेतन व सैनिकी शाळा यांचा समावेश आहे. अशा सर्व शाळांना सन 2000 पासून शिक्षण सेवक योजना लागू आहे. या योजनेतील काही तरतुदीमध्ये वेळोवेळी सुधारणा करण्यात आल्या आहेत. सद्यस्थिती या योजनेनुसार उमेदवारास थेट शिक्षक पदावर नियुक्ती न देता 3 वर्ष कालावधीसाठी मानधन तत्वावर नियुक्ती देण्यात येते. या कालावधीत उमेदवाराची सेवा समाधानकारक असल्यास त्यास नियमित शिक्षक म्हणून मान्यता देण्यात येईल. अनुदेय वेतन श्रेणी लागू केली जाते. सद्यस्थिती विहित पद्धतीने शिक्षण सेवक पदावर नियुक्त झालेल्या व्यक्तीची त्या पदावरील 3 वर्ष कालावधीची सेवा पूर्ण होण्यापूर्वी जर अन्य समान अथवा असमान शिक्षण सेवक पदावर नव्याने विहित पद्धतीने नियुक्ती झाल्यास अशा व्यक्तीस पुन्हा 3 वर्षाचा शिक्षण सेवक कालावधी पूर्ण करावा लागतो. पूर्वीच्या शिक्षण सेवक पदावरील त्याची सेवा नवीन शिक्षण सेवक पदाच्या 3 वर्ष कालावधीच्या परिगणनेसाठी विचारात घेतली जात नाही. त्यामुळे गुणवत्तेच्या आधारे पात्रता सिद्ध करून उच्च स्तरातील शिक्षण सेवक पदावर नियुक्ती मिळवणाऱ्या व्यक्तीसाठी ही बाब काहीशी अन्यायकारक आहे. उपरोक्त अडचण दूर करण्याच्या अनुषंगाने आवश्यक उपाययोजना करण्याबाबत प्रस्ताव आयुक्त शिक्षण यांनी संदर्भ क्रमांक 3 अन्वये शासनास सादर केला आहे. सदर प्रस्ताव वित्त विभागास सादर करण्यात आला असता त्या विभागाने असे अभिप्राय दिले आहेत की शिक्षण सेवक योजनेचे मूळ धोरण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे असल्याचे सदर धोरणामध्ये बदल सुधारणा करण्याच्या अनुषंगाने वेगवेगळ्या कोणतेही अभिप्राय नाहीत. उपरोक्त बाबीच्या अनुषंगाने आवश्यक ती कारवाई करण्याबाबत प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होते. तर ही आपल्याला प्रस्तावना पहिला आपण आता आपण शासनाचा निर्णय काय आला आहे ते महत्त्वाचं आहे. आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघा, शासन निर्णय आहे, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा तसे 100% अनुदानित खाजगी शाळा ज्यामध्ये प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा तसे अध्यापक विद्यालय, शासकीय विद्यानिकेतन व सैनिकी शाळा यांचा समावेश आहे. त्यातील कोणत्याही स्तरातील व कोणत्याही माध्यमातील कोणत्याही शाळेत विहित मार्गाने शिक्षण सेवक पदावर नियुक्ती झालेल्या व्यक्तीची शिक्षण सेवक कालावधी पूर्ण होण्याआधी कोणत्याही स्तरातील व कोणत्याही माध्यमातील पूर्वोक्त कोणत्याही शाळेत शिक्षण सेवक पदावर विहित मार्गाने नव्याने नियुक्ती झाल्यास त्या व्यक्तीस नवीन नियुक्तीच्या अनुषंगाने 3 वर्षाचा पूर्ण शिक्षण सेवक कालावधी लागू राहणार नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर बघा, आपण प्रस्तावना पाहिलं होतं, त्याच्यात आपल्याला म्हटलं होतं की आपल्याला जर नव्याने आपण दुसऱ्या ठिकाणी जॉईनिंग केली तर आपल्याला नव्याने त्या ठिकाणी शिक्षण सेवकचे जे 3 वर्ष आहे ते आपल्याला कंप्लीट करावं लागेल. पण या ठिकाणी सुधारणा करण्यात आली शासनाकडून, नियुक्तीच्या अनुषंगाने 3 वर्षाचा पूर्ण शिक्षण सेवक कालावधी लागू राहणार नाही. पूर्वीच्या शिक्षण सेवक पदावर त्यांनी व्यतीत केलेला कालावधी विचारात घेऊन केवळ उर्वरित कालावधीसाठी त्याला नवीन शिक्षण सेवक पदाचा कालावधी लागू राहील. तर हे पॉईंट या ठिकाणी महत्त्वाचं आहे, कारण जे आधी पूर्वी GRमध्ये असं म्हटलं होतं की आपण या शाळेमधून दुसऱ्या शाळेमध्ये जॉईनिंग केली, आपण एका शाळेमध्ये 2 वर्षे काम केलं आणि तिसऱ्या वर्षी दुसऱ्या शाळेत आपण आपली जॉईनिंग केली तर आपल्याला पुन्हा 3 वर्षे त्या ठिकाणी शिक्षण सेवक म्हणून काम करावं लागत होतं. पण आता या GRनुसार या GRमध्ये नवीन सुधारणा करण्यात आली शासनाकडून. आता आपल्याला एका शाळेत आपण 2 वर्षे काम केलं आणि तिसऱ्या वर्षी आपण दुसऱ्या शाळेत जॉईनिंग केली तर त्या ठिकाणी आपल्याला जो पूर्वी आपण ज्या शाळेमध्ये जो कालावधी त्या ठिकाणी काम केला आहे 2 वर्ष, ते कालावधीसुद्धा त्या ठिकाणी प्लस केले जातील आणि आपण जे दुसऱ्या शाळेत किंवा आपल्याला ज्या ठिकाणी आपण नोकरी करतो त्या ठिकाणी जो कालावधी असेल तो मिळून एकत्र करून त्या ठिकाणी शिक्षण सेवकचं कालावधी पूर्ण ग्राह्य धरलं जाणार आहे असं म्हटलं आहे. दुसरा पॉईंट आहे, सदर शासन निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकास ज्या उमेदवाराचा शिक्षण सेवक कालावधी चालू आहे केवळ अशाच उमेदवारांना हा लाभ अन्वय असेल. बघा, या ठिकाणी हा महत्त्वाचा पॉईंट आहे. सदर शासन निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकास ज्या उमेदवारात शिक्षण सेवक कालावधी चालू आहे केवळ अशाच उमेदवारांना हा लाभ अनुदेय असेल. शासन निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकापूर्वी ज्यांचा शिक्षण सेवक कालावधी पूर्ण होऊन नियमित नियुक्ती झाली असेल अशा शिक्षकांना हा लाभ अनुदेय असणार नाही. तिसरा पॉईंट आहे, एखाद्या उमेदवाराची पूर्वीची शिक्षण सेवक पदावर सेवा व सध्या कार्यरत असलेल्या शिक्षण सेवक पदावरील सेवा या दोन्ही सेवेच्या कालावधी 3 वर्षे किंवा अधिक झाला असेल अशा उमेदवारांचा शिक्षण सेवक कालावधी सदर शासन निर्णय निर्गमित होण्याच्या दिनांकास संपुष्टात येईल व त्यास नियमित वेतन श्रेणी अनुदेय ठरेल. चौथा मुद्दा, सदर तरतुदीस प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या बाधा पोचेल अशा तरतुदीत शिक्षण सेवक योजनेशी संबंधित अन्य शासन निर्णयात असल्यास सदर तरतुदीच्या अंमलबजावणीसाठी अशा बाधा पोचवणाऱ्या तरतुदी या मर्यादेपर्यंत निष्प्रभ समजण्यात यावा. शिक्षण सेवक योजनेसंदर्भातील अन्य तरतुदीचे यथास्थिती यापुढे लागू राहतील. जर तुम्हाला हा GR download करायचा असेल तर www.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा GR download करू शकता. तर शिक्षण सेवक शिक्षकांसाठी हे महत्त्वाचं अपडेट आहे, कारण भरपूर तुम्ही पाहिलं असेल आंदोलनसुद्धा सुरू होतं कारण शिक्षण सेवकाबद्दल, आणि आता शासनाने काही सुधारणा केल्या आहेत. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मित्रांनाही शेअर करा, म्हणजे त्यांनाही समजेल की आपलं जे आपण करतोय, ज्या ठिकाणी आपली जॉईनिंग झाली, आपण शिक्षक सेवक म्हणून काम करतोय आणि आपल्याला आता कोणता नियम लागू असेल हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.